लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत परतवाडा येथे राहणारे एक काकू आहेत आणि त्यांना प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आलेले आहेत. तर त्या आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला त्यांचे जीवन प्रवासातील काही अनुभव सांगणार आहेत. काकू जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव इंदिराबाई मधुकरराव देशमुख.
मूळच्या राहणाऱ्या?
आम्ही टाकरखेडा शंभू.
टाकरखेडा शंभूच्या आहे.
शंभू टाकरखेडा.
अच्छा, बरं बरं. काकू तुमचं सांगा ना.
माझं अरुणा सतीशराव वानखडे, राहणार तिवसा.
दिवसाच्या. काकू तुमचं नाव सांगा.
उषाताई सोपानराव देशमुख, राहणार उमराळ.
दादा तुझं सांग.
आर्यवर्धन वीरेंद्र देशमुख.
तर तुम्हाला समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घडलेलं आहे आणि तुमच्या जीवन प्रवासात आलेले अनुभव सांगा बाबाजीचे.
हो हो.
सांगा.
आधी सुरुवातीचा सांगू काय?
हो सांगा सांगा.
हो. आमची इथं तिवशाले पोलीस स्टेशनमध्ये होते, PIC होते
तुमचे मालक. बरं.
घरवाले.
हो हो हो.
हो, PSI होते.
बरं बरं.
तेव्हापासून 60 सालापासून
हो, 1960 पासून.
हो आम्ही तिवशाले होतो.
बरं.
त्याच्यानंतर इथं येणं जाणं होतं इकडे.
हो
मग पहिला अनुभव आला.
हो.
पहिले त्यांना प्रसाद दिला, 4-4 पेढे,
अच्छा.
4-4 पेढे दिले. बस थोडं थोडं खा
हो.
ह्या असा शब्द बोलले बाबाजी, तुम्हाला कधीच कमी पडणार नाही.
बाबाजी. हां.
हो, असं बोलले.
असं काय, असा शब्द बोलला.
त्याच्यानंतर आम्ही इथून 2 वर्षानं मोर्शीला गेलो.
हो. बरं.
मोर्शीनंतर आम्ही परतवाड्याला आता 70 सालापासून परतवाड्यात आहे.
म्हणजे त्यांची बदली झाली होती का तिथे परतवाड्याला?
हो, परतवाड्याला.
अच्छा. बरं.
तेव्हापासून आम्ही तिथं. त्याच्यानंतर हे मुलं मोठे झाले. सगळं एवढं कोणत्याच गोष्टीचं हे नव्हतं, कोणता काही असा हे नाही, पण असा देवाचा प्रसाद भेटला का कमीच पडलं नाही, काही कमी पडलं नाही.
हो. काहीच कमी पडलं नाही.
त्यापासून लहान लहान मुलं होते, मोठे झाले, सगळे शिकले, नोकऱ्या लागल्या, पोरी 5 पोरी, 2 मुलं.
हो हो हो. असं का.
हो, सगळे नोकरीवर आहे, सगळं चांगलं झालं.
अच्छा. ह्या तुमच्या कन्या आहेत का मग?
हो हो.
हो.
असं असं.
ते घराचं सांग ना, घराचं ते.
सगळं चांगलं झालं. हां, हो.
घराच्या बाबतीतला सांगा. हां.
मग आता 10 वर्ष, इतके वर्ष झाले आम्ही घर बांधलं आहे अमरावतीला.
हो. बरं.
अमरावतीला घर आहे आमचं.
हो.
पहिले
बरं.
सुरुवात त्याच्याचपासून झाली.
असं.
तिथं घर बांधल्याच्या ना आम्हाला अनुभवाला आले एक साधू म्हणून पाणी मागितलं.
हो. हो. असं काय?
पाणी पेल्यानंतर मग ते निघून गेले.
हं. हो.
हो, आणि त्यांना आशीर्वाद दिला, घर एकदम चांगलं चांगलं सगळ्या गोष्टीनं.
हं. असं काय?
म्हणजे
म्हणजे तुम्ही काय समजता मग कोण असावे बुवा ते तिथे आलेले साधू?
आम्ही लहानुजी महाराजाचंच नाव घेत होतो ना प्रत्येक वेळ, अजूनही रात्रंदिवस लहानुजी महाराजाचं नाव.
हां, बरोबर. असं. हो. हो.
लहानुजी महाराजच होत बा आले.
हं, हं.
हो, प्रसाद दिला ते पण सांगितलं ना.
हो. अमरावतीला कोण राहते मग आता?
नाही, भाड्याने.
आता सध्या भाडेकरी आहे घरात.
भाडेकरू आहे. आणि तुमचं राहणं परतवाड्यालाच आहे?
परतवाड्यालाही घर बांधलं, परतवाड्यालाही घर आहे.
अच्छा. अच्छा.
हो,
परतवाड्याला कोणत्या भागात आहे?
प्रशासक रिलायन्स पेट्रोल पंप मच.
हे न्यू
अचलपूर नाक्यावर आहे,
अचलपूर.
अचलपूर नाक्याच्या जवळच आहे,
रिलायन्स पेट्रोल पंप समोर.
अच्छा.
नाक्यावरच आहे. काय
आता तुमचं वय काय आहे सध्या?
86.
87.
86 सुरू झालं.
87.
87.
हो, 86.
हं. असं काय. तुम्ही मग इथे टाकरखेडला दर्शनाला कितीदा येता वर्षातून?
कधी 2 वेळा, कधी
कधी वर्षातून येतो, कधी 2 वर्षानं, कधी जेव्हा वेळ मिळाली तेव्हा.
हो काय?
हो, तेव्हा येतो आम्ही.
असं. आज येण्याचा काय प्रसंग आहे?
आज हा प्रसंग, माझे दोन्ही मुलं अटॅकने गेले.
हो. हो. असं.
आता वर्षाच आता
हो.
19 तारखेचं, म्हणून त्या निमित्तानं का शेवट आपण महाराजाची भेट घेऊया.
हं. हो, अशा आल्या तुम्ही भेटीसाठी.
याचे वडील पण, याचे वडील लहान होते आणि मोठा होता.
हं. असं. हं.
आज म्हणजे काहीच नाही.
किती वर्ष झाले?
आता वर्ष वाहत आहे.
एक वर्ष व्हायचंच
आता
वर्ष झाले.
आणि एकाला 2 वर्ष झाली, याच्या वडिलाला 2 वर्ष.
जानेवारी महिन्यात 19 तारखेला होते.
अच्छा.
याच्या वडिलाला 2 वर्ष झाले.
हो.
काहीच काहीच हे नाही.
हं.
आम्ही लग्नाला आलो होतो नागपूरले.
हं. बरं.
हो, आता वर्ष श्राद्ध आहे म्हणून मी म्हटलं यायला सुट्टी भेटत नाही, शेवटी आपल्याला पैसे द्यायचे आहे म्हणून हा आला.
हो. हो.
आता याचे पेपर सुरू होती ना, हो, म्हणून पावती फाडायचा दर्शन घ्या.
पावती फाडासाठी आल्या तुम्ही देणगी देण्यासाठी. अच्छा.
आम्ही दरवर्षीच देत असतो.
हो.
आणि वेळ भेटला तर हा 29 तारखेला येईल.
हो. हो.
का मग मुलगा वेळ भेटला तर येईल.
अच्छा.
म्हणून वेळेवर कोणी हजर राहू शकत नाही ना.
हो.
हे पाण्याचं माझ्या मुलांनीच तर दिलं याच्या
आम्हाला अभिषेक करायचा होता,
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
काकाच्या नावाने आणि माझ्या मिस्टरांच्या नावाने.
हो, हो.
अभिषेक करायचा होता आम्हाला.
हं.
म्हणून म्हटलं आपल्याला बरं राहत नाही, आपण जाऊ नाही जाऊ, ह्या येईल आता.
हं. हो, हो. बरोबर.
दादा, तू कोणत्या प्रोफेशनमध्ये आहे आता सध्या?
मी बीटेक करतो सध्या, थर्ड इयरला.
अच्छा, तुला सुद्धा व्यासंग आहे इथे येण्याचा दर्शनाला?
कम्प्युटर सायन्स.
हो, येतच
हो, मी येत असतो इथे.
आवड आहे.
होतो.
लहानपणापासून ऐकलेलं आहे, तर मी इथे येणं जाणं करत असतो.
नाही, आपले जे लहानुजी स्वानुभव नावाचं जे यूट्यूबवर चॅनल आहे की नाही, त्या चॅनलचा उद्देशच हा आहे की ज्या लोकांनी प्रत्यक्ष लहानुजी बाबांना पाहिलं त्यांचे तर अनुभव घ्यायचेच आहे.
हम्म. अच्छा.
याच्यासाठी घ्यायचे आहे की त्यांच्या नजरेमधून तरुण पिढीपर्यंत बाबाजीचे अनुभव पोहोचले पाहिजे.
हम्म, हम्म.
बरोबर.
बाबाजीचा महिमा काय होता, काय अधिकार होता, कोणत्या दर्जाचे संत होते, हा एक संदेश आपला तरुण पिढीपर्यंत पोहोचला पाहिजे. हा एक उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली.
आम्ही हे काहीच नव्हतं,
तू ॲप घेऊन गेला.
बरं, हो
हो, घेऊन.
हे काहीच नव्हतं तेव्हापासून आम्ही येत होतो.
हो
हे जागा हे नव्हती काही, फक्त हेच होतं, घरही नव्हतं तेव्हा.
हो, कुटी नव्हती.
फक्त या त्या कडूच्या घरात राहत होते तेव्हा.
हो हो, हे निर्माण कार्य कुटीचं 63 सालामध्ये झालं आहे की नाही?
हा
1963 मध्ये. तुम्ही 60 पासून येता,
हो
माझ्या जन्मानंतर.
आधीपासून येता, बरोबर.
हो.
तर एक इथे की नाही संस्थांना परत
नाही नाही, 60 मध्ये मग आला इथं, मग त्याच्या आधी येत होतं ना पहिले.
तुम्ही त्याच्या आधी येतो.
हो, ते काहीच नव्हतं
तर लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांनी की नाही एक आता प्रसादालयाची एक लहानू प्रसादालय म्हणून भव्य दिव्य असं बांधकाम हाती घेतलेलं आहे, स्लॅब पडलेला आहे.
तेव्हा. हे इथं फिरायला येत होते या जागेवर फक्त.
हो बरोबर.
तेव्हा हे अशी जागा होती, फिरायला येत, खुली जागा होती.
हो, खुली होती, खुली होती.
बांधकामाच्या ह्याच्यात दिले ना आता पैसे.
हो हो, नाही, तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून इतर सर्व लहानू भक्तांना एक
हो.
सांगेल.
आव्हान असते आमचं की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती आपण त्या लहानू प्रसादालयाकरता एक सढळ हाताने मदत केली पाहिजे बा, असं एक आव्हान या माध्यमातून करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु महाराज
समर्थ लहानुजी महाराज
आज की जय.
की जय.
की जय.